पालव सर यांच्या हस्ते गणेशाला आपण पुष्पहार अर्पण केलेला आहे. यानंतर आपल्याला वंदनीय माता सरस्वती, पूज्य साने गुरुजी आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण केला गेलेला आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते या सर्वांना नम्र निवेदन करूया. एक शंखनाद पूजनाच्या वेळचा वातावरण प्रसन्न होण्यासाठी. मान्यवरांना नम्र निवेदन, कृपया आपल्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करावे. दीपाने उजळू दे साऱ्या दिशा, दीपाने उजळू दे साऱ्या दिशा, होऊ दे अंधकार नाहीसा. मान्यवरांना नम्र निवेदन, आपल्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन व्हावं. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वथा, आजन्म त्याचा ध्यास दे, आजन्म त्याचा ध्यास दे. जोरदार टाळ्यांनी आपण आपला आनंद व्यक्त करूया. अतिशय मान्यवर व्यक्तींची आज उपस्थिती आणि त्यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन. कार्यक्रमाची एक सुंदर प्रसन्न सुरुवात, भारतीय संस्कृतीची परंपरा, प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन. पणतीचा इवलासा जीव, परंतु तोच घेई साऱ्या अंधाराचा. अभिनंदन, अभिनंदन सर. आपली उपस्थिती हाच आमचा आनंद आणि आमचा उत्साह द्विगुणित होतो आपल्या उपस्थितीने. खूप कार्यक्रमात आपलं हार्दिक हार्दिक स्वागत सर. रामजी महादेव गुप्ता सर, आपण मुख्य तपासी अधिकारी आहात अँटी पायरसी सेल मुंबई येथे. हे कार्य बजावत असताना सुद्धा समाजासाठी आपण आपलं आयुष्य वेचलेलं आहे. भुकेलेल्यांना अन्न असू दे किंवा लॉकडाऊनमध्ये सर्व बंद असताना सुद्धा मदतीचा हात ज्यांचा पोहोचला असेल ते सन्माननीय रामजी गुप्ता सर आहे आणि संस्था.
यानंतरचे धन्यवाद सर, खूप खूप स्वागत सर आपलं. यानंतर इथे उपस्थित आहेत सन्माननीय डॉक्टर गोरखनाथ अंजना महादेव पोळ सर. आज Doctorate Education Administration Regional Jeevandeep Education Media. खूप खूप स्वागत सर. आज आपलं इथे अतिशय स्तुत्य असा उपक्रम आपण राबवला आणि एक वेगळी ओळख समाजाला आपण करून दिलेली आहे. खूप खूप स्वागत.
50 जणांना पुरस्कार प्राप्त झालेला आहे आणि या सगळ्यांना फेलिसिटेशन करणं हे आमचं काम आहे असं मला वाटतं. पण तरी पण एक छोटीशी गोष्ट सांगायची वाटते की जबाबदारी प्रत्येकाची जेव्हा वाढलेली असते आणि वाढलेली आहे, ही जबाबदारी केवळ आपला पुरस्कार मिळाला म्हणून आपण आता सर्व संपलेली आहे असं नाही, तर खरं तर उद्याची चांगला नागरिक, उद्याचा चांगला नागरिक, उद्याची चांगली मुलं घडवण्याचं काम हे सगळं तुमच्यावर जबाबदारी पडलेली आहे. काय होतं की छोटासा विषय असतो, म्हणजे माझ्यासारखं मी सुलेखन सुरू केलं 1973 साली, जेव्हा फळ्यावर मार्गदर्शन करायला लावलं, मला लिहायला लावलं, तेव्हा मला असं वाटलं नव्हतं की आपण लिहिता लिहिता आपण पद्मश्रीपर्यंत पोहोचू शकतो. पण कुठलीही गोष्ट जर एकाग्रतेने जर केली तर मला असं वाटतं की आपण त्या गोष्टीचा अंतिम निर्णयाच्या रेषेपर्यंत पोहोचू शकतो. आणि हे सगळं करत असताना केवळ आपण शिकलेलं नाही आहोत, तर आपण शिकवलं पाहिजे, आपण जे आहे ते मोकळं केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे सतत भाषेचं, सौंदर्याचं, तुमच्या सुलेखनाचं, चित्रकलेचं, त्या चित्रकलेचं सुद्धा माणूस घडतोय जगाला माहिती नाहीये. कारण तुम्हाला गंमत सांगतो, आपल्याकडे एवढं अज्ञान आहे की मी माझ्या कारकिर्दीला 25 वर्ष पूर्ण केल्यानंतर मी एका चॅनलने मला सांगितलं की तुमच्याशी लोकांशी संवाद साधायचा आहे, कॅलिग्राफी म्हणजे काय हे जाणून घ्यायचं आहे. तर मी म्हटलं चांगलं आहे, छान आहे, म्हणजे निदान सुलेखनासारखा विषय लोकांपर्यंत पोहोचेल म्हणून. तर पहिला प्रश्न आला, कॅलिग्राफी आणि सोनोग्राफी याच्यातला फरक काय? हे असं आपल्याकडे होऊ शकतं, याचं कारण अजूनही या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत. मी जवळजवळ 40-45 वर्ष यावर फील्डमध्ये काम करतोय, पण मला असं वाटतं की आपल्याकडे खूप काम व्हायचं बाकी आहे. त्यामुळे म्हणून मला सांगावं असं वाटतं की जे पुरस्कार प्राप्त शिक्षक आहेत त्या सगळ्या शिक्षकांची एक जबाबदारी आजपासून वाटलेली आहे असं मला वाटतं. त्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद.
जीवनाच्या शिक्षकाच्या पेशामध्ये ज्या ज्या लोकांनी आपल्याला वाहून घेतलंय त्यांनी देशासाठी एक चांगले विद्यार्थी, एक चांगले नागरिक, एक चांगले समाजकर्ते, समाज करता काम करणारे असे शिक्षकांकडून घडणारे हे विद्यार्थी आपलं पुढे नाव मोठं करतात आणि त्यांचा आदर्श घेऊन येणारी नवीन पिढी ही त्या मार्गाला लागते. तर हे एक देशासाठी शिक्षण क्षेत्रातून जे योगदान मिळालेलं आहे ते खूप योग्य आणि देश घडवणार आहे. अशा शिक्षकांना मी प्रथम नमस्कार करतो आणि त्यांची कारकिर्दीमुळे देशात जे नागरिक घडतात ते नागरिक आपल्या देशाचं नाव जगभर उंचवतात आणि हे कार्य त्यांच्याकडून सतत होत राहावं ही मी ईश्वराचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो.
तुम्हाला ते स्पष्ट दोन्ही हातामध्ये बसत नव्हता. माझ्या सर फारच सुंदर. नावातच राम आहे, त्यामुळे तुमच्या हातून काही वाईट घडूच शकत नाही असं मला वाटतं. बाहेर पाऊस बरसतोय आणि तुमच्यासोबत तुमची मेघा बरसते, म्हणून की हा सगळा चांगला छान इथे समा बांधला असं मला वाटतं. गुप्ता सर मला वाटतं हिंदीमध्ये बोलतील, पण राज ठाकरेंचं बरंचसं ते मान्य करतात आणि मराठीमध्ये बोललं असं मला वाटतं. फार छान वाटलं गुप्ता सर, तुम्ही मराठीमध्ये बोललात. आणि मित्रांनो, आयुष्यामध्ये कठीण पेपर कुठला नसतो असं मला वाटतं. एक 8 पैशाला बटर पाव विकणारा मुलगा तुमच्या समोर उभा आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये जाऊन शिक्षक होता नाही आलं, पण शिक्षण क्षेत्रामध्ये काम करता आलं, हे आयुष्यातली सर्वात मोठी पुंजी आहे मला असं वाटतं. एकच महिन्यापूर्वी अच्युत पालव सरांच्या सोबत सेल्फी घेण्यासाठी तडफड करत होतो. अक्षरशः सर एक महिन्यापूर्वी सेल्फी घेण्यासाठी तडफड करत होतो आणि आज सरांच्या सोबत या मंचावरती बसण्याचा मला मान मिळाला. मी त्या ईश्वराचे आभार मानतो की मला त्यांनी एवढं खंबीर उभं केलं आणि ते मी आयुर्मानचे आभार मानतो, त्यांनी मला जन्म दिला आणि या कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सर, thank you.
विद्यार्थ्यांना आपण क्रीडा प्रकारात पारितोषिके आपण आपल्या मार्गदर्शन ने प्राप्त करून दिलेली आहे. आज आपणास जीवन गौरव पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. आपल्या हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील प्रवासासाठी उदंड हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. आपल्या जोरदार टाळ्यांची सोबत मिळायला हवी.
विविध प्रदर्शनांमध्ये आपला सहभाग असतो आणि पारितोषिके सुद्धा आपणास प्राप्त झालेली आहे. विविध कार्यशाळांचं आपण आयोजन करता आणि कलेची साधना करता. आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन, अभिनंदन. व शैक्षणिक क्षेत्रात आपली उल्लेखनीय कामगिरी आहे. 30हून अधिक वेळा आदर्श शिक्षक आपणास पुरस्कार आपणास प्राप्त झालेला आहे आणि आजचा हा जीवन गौरव पुरस्कार आपल्या जीवनाचा, कारकिर्दीचा सन्मान सोहळा. खूप खूप अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. पुढे मी आमंत्रित करते सन्माननीय श्री राजेंद्र जावळे सर. आपणास प्राप्त आहे. अनेक आदर्श शिक्षक पुरस्कार आपणास मिळालेले आहे. आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन आणि उदंड शुभेच्छा. पुढे मी आमंत्रित करते श्रीयुत मनीष गोरे सर. मनीष गोरे सर. सन्माननीय मनीष बाबूराव गोरे सर. मनीष गोरे सर. आनंद ओसंडून वाहतो त्यावेळेला असं काहीतरी होतं बरं का. मनीष गोरे सर, गेल्या 20 वर्षापासून महाराष्ट्र विद्यालय बीड येथे आपण सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहात. SSC board केंद्र प्रमुख म्हणून आपण काम करता. अनेक वेळा आदर्श शिक्षक महाराष्ट्र. गेल्या 15 वर्षापासून जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा अमरावती येथे आपण कार्यरत आहात आणि विद्यार्थ्यांना विविध उपक्रमाद्वारे आपण मार्गदर्शन करता, आनंददायी शिक्षणावर भर देता आणि असंच आपलं आनंददायी व्यक्तिमत्व. आपलं उदंड असं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. पुढे मी आमंत्रित करते, अत्यंत आनंद होत आहे. आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी उदंड शुभेच्छा. पुढे मी आमंत्रित करते सन्माननीय जयसिंग शंकर बेटकर सर. जयसिंग शंकर बेटकर सर, कृपया आपण मंचावर यावं. रायगड येथे आपण कार्यरत आहात. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, आध्यात्मिक क्षेत्रात आपलं कार्य उल्लेखनीय आहे. अनेक पुरस्कार आपणास प्राप्त झालेले आहे. आजच्या या पुरस्कारासाठी आपलं हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. पुढे मी आमंत्रित करते सन्माननीय श्री विठ्ठल मनुरे सर. आहेत का सर? कृपया मंचावर यावं. गेल्या 21 वर्षापासून कन्नड भवन एज्युकेशन सोसायटी. शुभेच्छा. पुढे मी आमंत्रित करते सन्माननीय श्री सुनील काशीनाथ म्हात्रे सर. यानंतर येतील पूनम देसाई मॅडम, त्यानंतर सौ मानसी चव्हाण, श्री सीताराम प्रभू. पुढील नावे मी घोषित करते: सौ मानसी चव्हाण मॅडम, श्री सीताराम प्रभू, श्री नितीन मोहरी.
सर, सौ स्मिता जोशी मॅडम यांनी तयार राहायचं आहे. मानसी चव्हाण मॅडम. योगदान आहे आपल्या या उपक्रमासाठी आणि कार्यासाठी आज आपला इथे सन्मान होतोय. आपलं अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन आणि उदंड हार्दिक शुभेच्छा. पुढे मी आमंत्रित करते श्रीमती पूनम सुरेंद्र देसाई मॅडम. पुन्हा आपले प्रकाशित आहे. नरोत्तम लक्ष्मण पाटील माध्यमिक विद्यालय पालघर येथे कला शिक्षक म्हणून आपण कार्यरत आहात. शासकीय रेखाकला परीक्षेचा निकाल 100% व विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन आपण करता. अनेक गरजू व गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप आपण करता. मतदान जनजागृती निमित्त 28,080 फुटाची महारांगोळी पुरस्कारानिमित्त आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. पुढे मी आमंत्रित करते माननीय सौ स्मिता प्रल्हाद जोशी मॅडम. यानंतरची नावं आहेत. हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी उदंड हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. पुढे मी आमंत्रित करते सन्माननीय अक्षर स्नेही शुके परमेश्वर सर यांना. शिष्यवृत्ती परीक्षेचा आपला निकाल नेहमीच 100% असतो. शाळेच्या संरक्षण भिंतीला स्वतः खर्च करून शाळून आपण सुशोभित केलेला आहे. विविध कार्यक्रमाचं आपण सूत्रसंचालन सुद्धा करता. अनेक सामाजिक उपक्रमात आपण सहभागी असता. आपलं हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. पुढे मी आमंत्रित करते नरेश लोहार सर. पुढे असतील सौ श्रद्धा बनसोडे मॅडम. त्यानंतर श्री चंद्रशेखर साळवे sir, Shri Suresh Waghmare sir. World record book मध्ये आपलं नाव गेलेलं आहे. खूप छान अशी कामगिरी, जोरदार टाळ्या सरांसाठी. लोहार सरांची नोंद कुर्ला मुंबई येथे कार्यरत आहे. मुंबई महानगरपालिकेचा महापौर पुरस्कार प्राप्त सुद्धा आपणास प्राप्त झालेला आहे. 300हून अधिक आदर्श शिक्षक व उपक्रमशील पुरस्कार आपल्या खात्यात जमा आहे आणि आजच्या 301व्या पुरस्कारासाठी आपलं उदंड हार्दिक हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन आणि हार्दिक शुभेच्छा. पुरस्कार आपले वाघमारे सर, कृपया आपण मंचावर यावं. कोरमा शुभेच्छा. यानंतर सन्माननीय सौ काजल दिनेश सुर्वे मॅडम, कृपया आपण मंचावर यावं. काजल सुर्वे मॅडम होत आहे. आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि उदंड हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. पुढे आमंत्रित करते सन्माननीय ऋता मनोज भाकरे मॅडम आणि स्वतः सुद्धा अनेक पुरस्कार प्राप्त आहात. आजच्या या पुरस्कारानिमित्त आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी करावं. म्हणजे आपले प्रमुख अतिथी कॅप्टन मनोज भांबरे यांच्या सौभाग्यवती आहे ऋता मनोज भांबरे. अतिशय गोड असा हा प्रसंग. प्रमुख अतिथी श्री असतात आणि पुरस्कार ज्यांना मिळतोय त्या त्यांच्या हो असतात. अतिशय सहाय्यक शिक्षक म्हणून कार्यरत आहात. अनेक पुरस्कारांनी आपण सन्मानित आहात आणि आजच्या या पुरस्कारानिमित्त आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी उदंड हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. आणि पुढे आहेत सन्माननीय सौ वैशाली सोपान शेलार मॅडम. मला सांगायला अतिशय भुसारे सर, आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन सर. द्वितीय पारितोषिक प्राप्त आहे सन्माननीय सुनील प्रकाश भोसले सर. कृपया आपण मंचावर यायचं आहे. सुनील भोसले सर. तृतीय पारितोषिक आहे, विभागून देण्यात आलेलं आहे श्री घनश्याम बोरसे सर आणि चित्रसेन वाघधरे पागधरे सर. कृपया आपण तयार राहायचं आहे. द्वितीय पारितोषिक सन्माननीय स्पर्धा घेण्यात आली होती, त्या फलक लेखन स्पर्धेचं पारितोषिक वितरण समारंभ आपण आता प्राप्त झालेला आहे. दोघांना आपण विभागून दिलेला आहे, त्यांनी यायचं आहे मंचावर. मी आधी बोलवते सन्माननीय श्री घनश्याम प्रकाश बोरसे सर यांना. सन्माननीय चित्रसेन वासुदेव पागधरे सर, कृपया आपण मंचावर यावं. जनता हायस्कूल नवापूर पालघर येथून अभिनंदन, अभिनंदन. पुढे पुरस्कार आहे परमपूज्य साने गुरुजी समाजभूषण पुरस्कार. 2003 पासून आपण वर्तमानपत्रातून विशेष लेख, काव्यलिखाण, सामाजिक काव्य, गीतांमधून समाज प्रबोधन करत आहात आणि सामाजिक प्रबोधन करणं हे सुद्धा अतिशय मोलाचं कार्य आहे. आम्ही कांबळे सर, आज या पुरस्कारानिमित्त आपल्या हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी आपण जरा उभं राहून टाळ्यांचा गजर करूया. वय वर्ष 85, पण आपलं कार्य त्यांनी थांबवलेलं आहे. आज थांबवलेलं नाहीये असं म्हणायचंय मला. अविरत असं हे कार्य, अविरत अशी समाजाची सेवा. आम्हाला अतिशय आनंद होतोय की आज तुम्ही आमच्याबरोबर जोडले गेलेले आहात. भारतीय वायुसेनेत आपण गेली 15 वर्ष सेवा दिलेली आहे. आणि अजून एक अधिकारी इथे आलेले आहेत आणि आम्हाला अतिशय आनंद होतोय की अशी कामगिरी करणारी, उच्च कामगिरी करणारी मंडळी आमच्या सोबत आज जोडली जात आहेत. गेली 24 वर्ष आपण पोलीस निरीक्षक म्हणून काम करून सेवानिवृत्त झाला आहात. 30हून जास्त राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आपण पुरस्कार प्राप्त केलेले आहेत. अनेक अनुभव आपणास आहे आणि तीन पुस्तकं सुद्धा आपली प्रकाशित आहेत. सर, आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन आणि अशाच दैदिप्यमान कामगिरीसाठी आमच्यातर्फे हार्दिक हार्दिक उदंड शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा. पुढे आहे सन्माननीय संध्या बाळकृष्ण भांगरे मॅडम.
Thank you.
पुढे मी आमंत्रित करते सन्माननीय सत्यवती राजेश हळदकर मॅडम यांना. आपण कार्यरत आहात आणि अनेक संस्थांचे आपण सक्रिय कार्यकर्ते आहात. अनेक पुरस्कार आपणास प्राप्त आहेत. आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. पुढे मी आमंत्रित करते सन्माननीय सौ सुमन गजानन देसाई मॅडम. सुमन देसाई मॅडम. मॅडम, मगाशी त्यांची ओळख करून दिली. राजकीय क्षेत्रात कार्य करीत असतानाच सामाजिक कार्यात सुद्धा आपण अग्रेसर आहात आणि हे कार्य असं सुरू राहावं यासाठी आजचा हा पुरस्कार. मॅडम, आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी उदंड हार्दिक शुभेच्छा. पुढे मी आमंत्रित करते शिव विविध स्पर्धांचं, परीक्षांचं आयोजन व मार्गदर्शन करून विविध सामाजिक संस्थांशी आपण जोडलेले आहात आणि सामाजिक उपक्रम आपले सुरूच असतात. या पुरस्कारानिमित्त आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी देण्याचं अतुलनीय कार्य आपण करीत आहात. आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. पत्रकार म्हणून अनेक पुरस्कारांनी आपण सन्मानित आहात. कोरोना काळात आपण विशेष सामाजिक कार्य केलेलं आहे आणि कोरोना योद्धा म्हणून सुद्धा आपल्याला सन्मानित करण्यात आलेला आहे. आज हा समाजभूषण पुरस्कार देताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन होत राहो. आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. पुढे मी आमंत्रित करते सन्माननीय सुनील ठाकूर सर यांना. सुनील सुनील ठाकूर सर.
सुनील ठाकूर सर, आपण पत्रकार आहात, सामाजिक कार्यकर्ते आहात. aapla maharashtra 24 तास लाईव्ह या वृत्तवाहिनीचे आपण संस्थापक व अध्यक्ष आहात आणि अनेक सामाजिक उपक्रम आपल्या शुभहस्ते पार पाडले जातात. आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा सर. यानंतर सन्मानपत्र त्यांना मिळालेले आहे की हजार बोल याच सन्माननीय.
या तुम्ही सर या.
महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातून आलेले सर्व पुरस्कारप्राप्त मान्यवर, सोबत आलेले त्यांचे नातेवाईक, कला साधना सामाजिक संस्थेच्या वतीने हार्दिक स्वागत. कला साधना सामाजिक संस्था 2011 साली नवी मुंबईमधील 11 कला शिक्षकांना घेऊन ही संस्था मी स्थापन केली होती. पूर्वी या संस्थेचं नाव कला साधना आर्ट अकॅडमी होतं. 2020 साली आपण या संस्थेचं नामांकन नावात बदल करून कला साधना सामाजिक संस्था असं केलं. कारण की ह्या सामाजिक संस्था नाव करण्यामागे पूर्वी आपण 2011 ते 2020 फक्त कला या विषयावरच आपण काम करत होतो. नंतर आपण सामाजिक क्षेत्रात काम करायला सुरुवात केली, म्हणून या संस्थेचं नाव कला साधना सामाजिक संस्था केलं. या संस्थेतून आपण विविध उपक्रम 2011 पासून सतत चालू ठेवले आहेत. प्रत्येक वर्षी गरजू व गरीब विद्यार्थ्यांना आपण संस्थेच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्याचं वाटप करतो. काही विद्यार्थ्यांची फी आपल्या संस्थेमार्फत आपण भरत असतो. प्रत्येक वर्षी विद्यार्थ्यांसाठी आपण राज्यस्तरीय चित्रकला स्पर्धेचं आयोजन करतो. 2015 साली मला सांगायला खूप आनंद वाटतो की ह्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातून 1 लाख विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता आणि भारत वर्ल्ड रेकॉर्ड बुकमध्ये याची नोंद करण्यात आली होती. प्रत्येक वर्षी आपण संस्थेच्या माध्यमातून रक्तदान शिबिर राबवत असतो. 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर गायडन्स हा एक प्रोग्राम आपण प्रत्येक वर्षी विविध शाळांमध्ये साजरा करत असतो. प्रत्येक वर्षी कला शिक्षकांसाठी, ही कला शिक्षकांची संस्था असल्यामुळे कला शिक्षकांसाठी आपण प्रत्येक वर्षी राज्यस्तरीय फलक लेखन स्पर्धेचे आयोजन करतो. त्याचप्रमाणे पर्यावरण विषयी जनजागृती व्हावी या उद्देशाने इको फ्रेंडली घरगुती गणपती सजावट स्पर्धेचं 2011पासून आपण प्रत्येक वर्षी स्पर्धा घेत असतो. प्रत्येक वर्षी संस्थेच्या माध्यमातून अम्ब्रेला पेंटिंग वर्कशॉप घेतला जातो. विद्यार्थ्यांना छत्री घरून आणायला सांगली जाते, बाकी मटेरियल आपण आपल्या संस्थेतून देतो. गरजू व गरीब अशा मुलींसाठी आपण काम करत असतो. प्रत्येक वर्षी संस्थेच्या माध्यमातून 10,000 सॅनिटरी नॅपकिन आपण संस्थेच्या माध्यमातून मुलींना देत असतो. विविध शाळांमध्ये जिथे अजूनही मागासवर्ग भाग आहे आपल्या नवी मुंबईमध्ये, तिथे जाऊन आपण मासिक पाळी या विषयावर व्याख्यान घेतो. प्राजक्ता कांबळे म्हणून डॉक्टर आहे, त्या डॉक्टरांच्या माध्यमातून आपण त्या मुलींना लेक्चर देतो आणि लगेच त्या ठिकाणी सॅनिटरी नॅपकिनचं आपण वाटप करत असतो. सुंदर हस्ताक्षर स्पर्धेचं वर्गांचं आयोजन आपण करतो. अनाथ आश्रमांमध्ये अन्नदान 11 एप्रिल, प्रत्येक वर्षी 11 एप्रिल महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण मदर टेरेसा अनाथ आश्रम आहे महिलांचा ऐरोलीला, तिथे आपण अन्नदान करत असतो. चित्रकला ग्रेड परीक्षा व इंटरमिडिएट परीक्षांवर आपल्या संस्थेतून मार्गदर्शन करतो. ज्या शाळांमध्ये कला शिक्षक नाही आहेत अशा शाळांमध्ये आमची टीम 11 लोकांची टीम प्रत्येक शनिवार रविवार जाऊन आपण तिथे मार्गदर्शन करत असतो. विद्यार्थ्यांसाठी व कला शिक्षकांसाठी प्रत्येक वर्षी आपण आर्ट गॅलरी मुंबई येथे चित्र प्रदर्शन भरवत असतो. पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकॅडमी या आर्ट गॅलरीमध्ये प्रत्येक वर्षी आपण विद्यार्थ्यांचं 4 दिवस आणि कला शिक्षकांचं 4 दिवस असं 8 दिवस संस्थेच्या माध्यमातून प्रदर्शन करत असतो. सर्व थोर पुरुषांच्या जयंती व पुण्यतिथी आपण साजरा करतो. विविध शाळांमध्ये जाऊन आपण वृक्षारोपण करत असतो. कोरोना काळात कोरोना योद्धा म्हणून आपल्या संस्थेने काम केलेलं आहे. अनैसर्गिक अल्बम च्या गोळी आणि पूर्ण किट मदर टेरेसा म्हणजे जे प्रथम उपचारासाठी किट लागत होते कोरोना काळामध्ये असं पूर्ण किट आपण 150 किट मदर टेरेसा आश्रममध्ये आपल्या संस्थेतून दिले. फ्लावर बुके नको पुस्तक द्या या संस्थेची ही कल्पना होती आणि या कल्पनेतून आपण प्रत्येक वर्षी पुस्तक वाटप करतो. आतापर्यंत आपण 10,000हून अधिक पुस्तकं वाटप केलेले आहेत. महिला दिनानिमित्त प्रत्येक वर्षी आपण महिलांचा गौरव करतो. प्रत्येक वर्षी शिक्षक दिनानिमित्त पुरस्कार सोहळ्याचं आयोजन 2011 पासून अविरत चालू आहे. यावर्षी परमपूज्य साने गुरुजी या नावाने, परमपूज्य साने गुरुजी यांच्या नावाने आपण पुरस्कार देतोय. प्रत्येक वर्षी ज्यांचं शिक्षण क्षेत्रात खूप मोलाचं काम आहे अशा व्यक्तींच्या नावाने हा पुरस्कार आपण प्रत्येक वर्षी देत असतो. यावर्षी महाराष्ट्र राज्यातून या पुरस्कार सोहळ्यासाठी 830 अर्ज प्राप्त झाले होते. त्यातून परमपूज्य साने गुरुजी जीवन गौरव पुरस्कार आपण 5 देतोय.
30 शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार देतोय आणि 15 मान्यवरांना समाजभूषण पुरस्कार देतोय. असे 50 पुरस्कार आपण यावर्षी देतोय. 500 आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी महाराष्ट्र राज्यातून 552 अर्ज प्राप्त झाले होते. त्यातून आपण 30 शिक्षकांची निवड केली आहे. समाजभूषणसाठी 288 अर्ज प्राप्त झाले होते. आपण प्रत्येक यावर्षी राज्यस्तरीय फलकलेखन स्पर्धा आयोजित केली होती. त्याही स्पर्धेचा आज बक्षीस वितरण आपण करतोय. या फलकलेखन परीक्षेसाठी डॉक्टर गजानन शेपा व राधिका कुसूरकर, जे जे स्कूल ऑफ आर्टचे दोघी प्राध्यापक आपण जजेस म्हणून बोलवले होते. त्याचबरोबर मनोहर बाविस्कर, कला शिक्षक व चित्रकार, फा तेथे शहा.